ही वाटी ठेवत आहे. ही कोबीची कोशिंबीर आहे. कोबी खिसून आपण याची कोशिंबीर केलेली आहे आणि थोडासा आपण याच्यामध्ये बीट घातलेला आहे. पहा, आपली अशी ही थाळी सुंदर पद्धतीनं तयार झालेली आहे, अगदी कमी वेळेत.
आपण अशा पद्धतीची व्हेज थाळी आज बनवणार आहोत. तर चला किचनमध्ये ती कशी बनवायची पहा. अगदी झटपट आणि अगदी कमी वेळेत बनवणार आहोत. अगदी अर्धा ते पाऊण तासातच आपली ही थाळी बनवून तयार होते. तर ती कशी बनवायची पहा अवश्य. आपण एकाच कुकरमध्ये सगळं हे पूर्ण शाकाहारी थाळी जी म्हणतो ना ती करत आहोत. इथं मी भात लावलेला आहे. इथं जो मुळा आहे ना तो मुळा चिरून घेतलेला आहे. या मुळ्यासाठी हरभऱ्याची इथं डाळ टाकलेली आहे. याच्यात आमटीसाठी ही उडीद डाळ आहे, ती डाळ लावत आहे. उडीद डाळ आणि मसुरा डाळीची आमटी करत आहे. पहा, आपला कुकर झालेला आहे. डाळ आपली शिजलेली आहे, मुळाही आपला शिजलेला आहे, भातही आपला झालेला आहे. आता प्रथम आपण हा मुळा करूया. याच्यात हे थोडंसं पाणी आहे हे काढून टाकते. पहा, इथं आपण तयारी करून घेतलेली आहे भाजीची आणि आमटीची. कांदा चिरून घेतलेला आहे, टॅमॅटो आहे, लसूण चेचून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण मिरची पेस्ट आहे आणि लसूण खोबरं आपण चेचून घेतलेलं आहे आमटी. भाजीसाठी आपण आलं लसूण पेस्ट, कांदा, टॅमॅटो आणि यातली थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. पहा पहा, हे 2 चमचे तेल घालत आहे. पहा, पॅन तापलेला आहे. मोहरी घातलेली आहे याच्यात. जिरं मोहरी तडतडलेला आहे. आपण कांदा घालत आहोत. टॅमॅटोही आपण याच्यात घालत आहोत आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. याच्यात आपण ही हळद घालत आहोत. मीठ घातलेलं आहे 1 चमचा.
पहा, हे भाजलेलं आहे. आपण हे मुळा घालत आहोत. डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. पहा, ही वरून साखर घालत आहे आपण. मुळा उगर असतो त्यामुळे थोडीशी साखर टाकलेली आहे. 1-2 मिनटं आपण शिजण्यासाठी ठेवत आहोत झाकण. मुळा आपण इकडे ठेवत आहोत आणि इथं आपण आमटी फोडणीला घालत आहोत. दुसऱ्या शेगडीवर आपण हा मुळा ठेवलेला आहे. याच्यात आपण तेल घालत आहोत. 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपलं. मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी तडतडलेलं आहे, ते आपण लसूण घालत आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. लसूण खोबरं आपण हे घालत आहोत. थोडंसं आलं लसूण मिरचीची पेस्ट पण टाकलेली आहे. हळद घातलेली आहे. हा थोडा हिंग टाकत आहे. चटणी घातलेली आहे. याच्यात आपण पाणी घालत आहोत आता. डाळीत आपण टॅमॅटोही घातलेला आहे, मगाशी व्हिडिओमध्ये दाखवला गेला नाही. 1 चमचा आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार तुम्ही तुमच्या मीठ घाला. ही आमटी पातळ अशी छान लागते, कारण उडदाची आमटी जी असते ना अशी पातळ प्यायला पण छान लागते. भाताबरोबर आमटी, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपाती अतिशय छान लागते आणि अगदी गरम गरम प्यायलाही छान अशी लागते ही.
पहा, आपली आमटी ही शिजलेली आहे. याच्यात आपण आता ही कोथिंबीर घालत आहोत. गॅस मी बंद करत आहे. इकडे आपण ही कढी केलेली आहे. कढी अतिशय छान असे झाली. इकडे पहा, भाकरी करत आहे. पहा, आपण पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि भाकरी थापत आहोत. असं आपण हात फिरवला भाकरीवर की छान अशी भाकरी होते. पहा, पाणी लावत असताना गॅस जो आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. 5-10 सेकंद थांबायचे आहे. भाकरी व्यवस्थित ही पचू द्यायची आहे पाणी लावल्यानंतर. आणि आता आपण परतत आहोत.
आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतही रहा. आणि हां, पुढचा व्हिडिओ पाहायलासुद्धा विसरू नका, जरूर पहा. चला, सगळ्यांना धन्यवाद.